राज्यात शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त मुंबईत दोन्ही गटांनी आपले स्वतंत्र मेळावे आयोजित केले. Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना UBT आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना यांच्यातील राजकीय वैमनस्य, कटुता या मेळाव्यामध्ये आपल्याला तीव्र स्वरूपात समोर आलेली पाहायला मिळत आहे. दोन्ही गटांनी एकमेकांसमोर जोरदार शाब्दिक चिखलफेक केली. शिवसेना उबाठा प्रमुख Uddhav Thackeray यांनी कम ऑन किल मी असे आव्हानात्मक उद्गार काढत एकनाथ शिंदे यांना एक प्रकारे आव्हानच दिले. तर दुसरीकडं उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांनी मरे हुए को क्या मारना असं प्रत्युत्तर देत ठाकरे गटाचा विधानसभेत कसा दारुण पराभव झाला त्याची आठवण करून देत ठाकरे यांना डिवचलं. तसंच 20 जागा आल्या त्या म्हणजे काँग्रेसचा आशीर्वाद असून हिंदुत्वाशी गद्दारी केल्याचा खोचक टोला देखील त्यांनी आपल्या भाषणातून लगावला. याशिवाय या मेळाव्यातून ॲम्ब्युलन्स आणि मुर्दा यांसारख्या शब्दांनीही या वादाला नाट्यमय असं वळण दिलं. त्यामुळे शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये राजकीय संघर्ष टोकाला गेल्याचं दिसत आहे. यापुढील राजकीय गणित आणि डावपेच हे कसे पडणार आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार हे देखील पाहावे लागणार आहे. विशेषतः मुंबईची महानगरपालिका निवडणूक ही मोठ्या प्रमाणावरती घमासान अशी होणार असल्याचं दिसत आहे आणि ही सत्ता शिवसेना उबाठाला राखावी लागणार आहे. मात्र आज एका कार्यक्रमात शिंदेंच्या शिवसेना हीच खरी शिवसेना असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी पुन्हा एकदा म्हटलं आहे. मात्र शहा यांनी केलेले हे वक्तव्य म्हणजे राज्यातील जनता आजही विश्वास ठेवत नाही, त्यामुळे त्यांना असं सांगावं लागतं असा टोला देखील शिवसेना उबाठाकडून लगावला गेलेला आहे. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहताय Sahyadri Express. Uddhav Thackeray यांच्या शिवसेना म्हणजेच UBT गटाचा वर्धापन दिनाचा मेळावा मुंबईतील सायन येथील षण्मुखानंद हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. यावेळी Uddhav Thackeray यांनी आपल्या भाषणात एकनाथ शिंदे गट आणि भारतीय जनता पक्षावरती जोरदार अशी टीका केली. Uddhav Thackeray यांनी नाना पाटेकर यांच्या प्रहार चित्रपटातील प्रसिद्ध संवादाचा उल्लेख करत शिंदे गटाला म्हणजेच थेट शिंदे यांना आव्हान दिलं. ते म्हणाले, मी गद्दारांसमोर उभा आहे, कम ऑन किल मी, पण येताना ॲम्ब्युलन्स घेऊन या, कारण येताना सरळ याल पण जाताना आडवे व्हाल. याचाच राजकीय अर्थ घ्यायचा तर येणाऱ्या निवडणुकीत धोबी पछाड देऊ आणि वेगळ्या पद्धतीने काय अर्थ निघेल हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. ठाकरे यांचा कम ऑन किल मी आणि शिंदे यांचा मरे हुए को क्या मारना हा डायलॉग सध्या चांगलाच ट्रेंडिंगला आहे. ठाकरे यांनी शिंदे गटाचा गद्दार म्हणत 2022मध्ये पक्षात झालेल्या फुटीची आठवण करून देत शिंदे यांना किंवा शिंदे गटाला करून दिली. तसंच त्यांनी भाजपवर मराठी आणि हिंदी भाषिकांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप देखील केला आहे आणि मराठी माणसांची शक्ती एकत्र येऊ नये म्हणून काही लोक हॉटेलांमध्ये गाठीभेटी घेत आहेत. याशिवाय त्यांनी मराठी अस्मितेचे रक्षण करण्यासाठी एकजुटीचे महाराष्ट्रातील जनतेला आवाहन देखील केलेले आहे. मध्यंतरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसे प्रमुख Raj Thackeray यांची एका हॉटेलमध्ये बैठक झालेली होती. त्या अनुषंगाने ठाकरे यांनी ही टीका केलेली आहे. दरम्यान ठाकरे यांनी असंही म्हटलं आहे की शिंदे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा अपमान केला आहे. त्यांच्यात हिंमत असेल तर शिवसेनेच्या नावाशिवाय आणि बाळासाहेबांच्या ब्रँडशिवाय निवडणुकीला सामोरे जा, त्यांना त्यांची अवकात कळेल, अशी खरमरीत टीका देखील ठाकरे यांनी करत शिंदे यांचा आणि त्यांच्यासोबत गेलेल्या गद्दारांचा पाहुणचारच केला आहे. तसंच शिंदे गटाची स्थापना गुजरातमधील सुरत येथे झाल्याचा टोला देखील लगावत शिंदे यांनी अमित शहा यांचा फोटो लावावा असा खोचक टोला ठाकरे यांनी लगावला आहे. तर त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या तयारीला लागण्याचा इशारा दिला आहे. मराठी माणसांसाठी, अभेद्य मुंबईसाठी, कडवट हिंदुत्वासाठी पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिका सत्ता स्थापन करण्याचा निर्धार देखील ठाकरे यांनी यावेळी केला आहे. तर भाजपकडे स्वतःचा कोणताही वारसा नाही म्हणून त्यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा उभारला, ज्यांनी RSSवर बंदी घातली होती, अशी टीका त्यांनी भाजपवर केली आहे. तसंच मनसेशी युती करण्याचे संकेत देखील त्यांनी या मेळाव्यातून दिलेले आहेत. कारण Raj Thackeray यांनी देखील आपण युतीसाठी तयार आहोत, मात्र प्रस्ताव काही येत नाही, त्यामुळे वेट अँड वॉच याच प्रतीक्षेत दोन्ही ठाकरे बंधू असल्याचं सध्याच्या परिस्थितीवरून तरी दिसत आहे. तर उपमुख्यमंत्री असलेले Eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना गटाने वरळी येथील सरदार वल्लभभाई स्टेडियमच्या NCCI डोममध्ये भव्य असा मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात शिंदे यांनी Uddhav Thackeray यांच्यावरती जोरदार असा प्रहार केलाय. Uddhav Thackeray यांच्या कम ऑन किल मी या आव्हानाला प्रत्युत्तर देताना शिंदे म्हणाले, मरे हुए को क्या मारना, महाराष्ट्राच्या जनतेने विधानसभा निवडणुकीत तुमचा मुर्दा पाडला आहे. त्यामुळे त्यांचे म्हणजेच ठाकरे यांचे नेतृत्व किती कुचकामी आहे याची आठवण करून देत ठाकरे यांना डिवचलं आहे. तर आपला गटच बाळासाहेब ठाकरे यांच्या खऱ्या हिंदुत्वाचा वारसदार असल्याचा दावा देखील त्यांनी केलाय. ते म्हणाले, बाळासाहेबांनी हिंदुत्वासाठी मतदानावरती अधिकार गमावला पण हिंदुत्व सोडलं नाही, पण त्यांचे वारसदार सत्तेसाठी लाचार झालेत. काँग्रेसशी युती करून हिंदुत्वाशी समझोता केल्याचा आरोप देखील शिंदे यांनी यावेळी ठाकरे यांच्यावरती केलाय. तसंच शिंदे यांनी ठाकरे गटाच्या लढा मुंबईचा मोहिमेवर देखील टीका केली. ते म्हणाले, तुम्हाला आता मुंबईचा लढा आठवलाय, सत्तेत असताना तुम्ही तिजोरी फोडली आणि आता सत्ता गेल्यावरती लढा मुंबईचा, BMCला सोन्याची अंडी देणारी कोंबडी समजता, असा आरोप देखील शिवसेना उबाठा गटावर करत आगामी निवडणुका या महायुती म्हणूनच एकत्र लढणार असल्याचे संकेत शिंदे यांनी दिलेले असून मुंबईची सत्ता बदल करण्याचा देखील इशारा ठाकरे यांना दिलाय. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Uddhav Thackeray यांना बोलबच्चन संबोधत त्यांच्या वक्तव्याला उत्तर देण्यास नकार दिलाय. ठाकरे यांच्या टीकेला आपण गंभीरतेने घेत नसल्याचे त्यांनी त्यांच्या या कृतीतून दाखवून दिलं आहे. त्यामुळे Uddhav Thackeray नेमके फडणवीस यांचा कसा समाचार घेणार हे देखील पाहावे लागणार आहे. तर 2022मध्ये शिंदे यांनी बंड करून शिवसेनेत फूट पाडली आणि भाजपसोबत युती करून सत्ता मिळवली. यामुळे ठाकरे गट शिंदे यांना गद्दार संबोधतोय, तर शिंदे गट ठाकरे यांना सत्तेसाठी लाचार आणि हिंदुत्वाशी विश्वासघात करणारं असं म्हणतो आहे. त्यामुळे आता शिंदे आणि ठाकरे यांच्यातून विस्तवही जाताना दिसत नाही. एकूणच शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित मेळाव्यामध्ये Uddhav Thackeray आणि Eknath shinde यांच्यातील राजकीय संघर्ष तीव्र झालाय. ठाकरे यांनी कम ऑन किल मी असे आव्हान देत शिंदे गटाला आणि भाजपला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय, तर शिंदे यांनी मरे हुए को क्या मारना असे प्रत्युत्तर देत ठाकरे गटाचा पराभव झाल्याचा दावा केलाय. या मेळाव्यामधील आरोप प्रत्यारोपांनी आगामी BMC म्हणजेच मुंबई महानगरपालिका निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापलेलं आहे. मराठी अस्मिता, हिंदुत्व आणि सत्तेच्या लढाईवरून हा वाद आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. शिवसेनेच्या दोन्ही गटांकडून दावे प्रतिदावे किंवा वार प्रतिवार करण्यात आलेला आहे. मात्र यामध्ये जर पाहिलं तर शिवसेनेच्या म्हणजेच उबाठाच्या काल झालेल्या मेळाव्यामध्ये उत्स्फूर्त अशी गर्दी होती आणि तसंच ठाकरे यांच्या भाषणाला देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला होता. त्याच प्रमाणात जर आपण पाहिलं तर शिंदे यांच्या भाषणाला कमी असा उत्स्फूर्त प्रतिसाद होता, मात्र त्यांनी काही मुद्दे मांडले आणि काही मुद्दे सोडले. तर ठाकरे यांनी मराठी अस्मितेसाठी मराठीचा आणि हिंदीचा वाद किंवा हिंदीचा पुन्हा एकदा जर लागू केली तर आपण कशा प्रकारे त्या प्रश्नासाठी सामोरं जाऊ आणि मराठी माणसासाठी पुन्हा एकदा उभे राहू, हे देखील त्यांनी आपल्या भाषणातून समोर आणलं. तर ठाकरे बंधूंच्या युतीवरती देखील त्यांनी आपला सावध पवित्रा घेतलेला आहे. त्यांना ही दाखवून द्यायचं आहे की आपण युतीसाठी पुढे आहोत, मात्र मनसेकडूनच कुठल्याही प्रकारे चालढकल केली जात आहे. मात्र यातून ठाकरे यांना मनसे प्रमुख Raj Thackeray यांच्या इतर काही हालचालींबद्दल ती एखादा कानोसा घेत असावात असा देखील युक्तिवाद किंवा कयास लावला जात आहे. त्यामुळे या व्हिडिओबद्दल आपल्याला एकूणच काय वाटतं आणि महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती देखील येणाऱ्या काळात कशी असणार आहे याबद्दल कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.